बेळगावच्या टिळकवाडी इथे BSC मॉलने सुरू केलेल्या कपड्यांच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. श्रावणोत्सव निमित्त या दुकानांमध्ये 20% डिस्काउंटवर मिळणारे उत्तमोत्तम दर्जाचे कपडे खरेदीसाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातील ग्राहक गर्दी करताना दिसत आहेत. कर्नाटकबरोबरच महाराष्ट्र आणि गोव्यातील ग्राहकांना माफक दरामध्ये उत्तमोत्तम दर्जाचे कपडे उपलब्ध व्हावेत या हेतूने बेळगावमधील टिळकवाडीमध्ये BSC textile mall सुरू आहे. या शोरूमला अल्पावधीतच ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या मॉलमध्ये रोज सुरू असलेल्या स्पेशल काउंटरवर ग्राहकांची गर्दी होतीये. मॉलमध्ये सर्वच ब्रँडवर 10% डिस्काउंट दिला जातो. त्यातच श्रावण महिन्यामध्ये ग्राहकांना 20% डबल डिस्काउंट दिला जात आहे. स्टॉकवर हा डबल डिस्काउंट सुरू झाल्याने ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड उडाल्याचं दिसून येत आहे. सध्या BSC मॉलमध्ये सर्व सणासाठी तसेच लग्नसराईसाठी फ्रेश आणि एक्सक्लुझिव्ह फॅशनेबल स्टॉक उपलब्ध आहे. तळमजल्यावर कॉटन मटेरियल आणि सिंथेटिक मटेरियलपासून बनवलेल्या साड्या, रेशमी साड्या, रेडीमेड ब्लाऊज, मॅचिंग मटेरियल उपलब्ध आहे. पहिल्या मजल्यावर महिलांसाठी फॅन्सी डिझायनर आणि ब्रायडल साड्या, दुसऱ्या मजल्यावर महिलांसाठी तयार कपड्याचा भरपूर साठा उपलब्ध आहे. ग्राहकांच्या आग्रहानुसार मॉलमध्ये इमिटेशन ज्वेलरीसोबत आता चांदीची ज्वेलरी देखील उपलब्ध करण्यात आली आहे. तिसऱ्या मजल्यावर पुरुषांच्यासाठी शर्टिंग, शूटिंग, चिमुकल्यासाठी फॅशनेबल कपडे उपलब्ध आहेत. येथे नवजात शिशूपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी दालन उपलब्ध आहेत. कपडेच नव्हे तर बच्चे कंपनीसाठी खेळणे, बोर्ड गेम्स देखील आहेत. चौथ्या मजल्यावर पुरुषांसाठी ब्रँडचे कपडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये फॉर्मल येथे ॲथलेटिक, पार्टीवेअरसह सर्व प्रकारचे कपडे माफक दरामध्ये मिळतात. सोमवार ते शुक्रवार या काळात अविश्वसनीय स्पेशल काउंटर BSC mall सुरू केला आहे. या ठिकाणी लेडीज वेअर, मेन्स वेअरसाठी कमीत कमी किमतीमध्ये कपडे मिळत असल्याने या दुकानात दररोज खरेदीसाठी झुंबड उडत आहे. ग्राहकांनी डबल डिस्काउंट या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन BSC मॉलने केलं आहे.